बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण पस्तीसावे. दादा स्वतःच मला घालवत येणार होते. मला नोकरी लागल्याचं पाहून आईला आनंद झाला. तिनं महिन्याच्या पोटकीला काय लागल ते बांधलं. बिनबिजागरीची ट्रंक होती ती साफसूफ केली. त्यात अंथरूण पांघरून घातलं. ती दोरीनं बांधली. ठरल्या दिवशी फटफटीत व्हायच्या आधी मी नि दादानं अंधाराचंच घर सोडलं. आईचं मन संमिश्र भावनांच्या गोंधळानं भरून आलं होतं. काळजीचं सावट होतंच. माझ्या लेकाचं पाय आता स्थिर होऊ देत अशी आळवणी करणारे डोळे मला जाणवत होते. आम्ही कारंड्यावाडीच्या डोंगराला लागलो. सुनुर्ले कुठं आहे कुणालाच माहीत नव्हतं. डोंगर उतरून शाहूवाडीत गेलो. तिथं सनगर गुरुजी जिल्ह्यात गेल्याचं कळलं. तिथल्या शिपायाला विचारलं तर म्हणाला, लांब तिकडं आंबर्डे शिळाऱ्यावर जायचं, तिथनं घुंगूर बांधवड्याचा डोंगर वलांडला की दुसऱ्या डोंगराच्या पायथ्याला सुनुर्ले. कशाला पाहिजे इतक्या लांब काय काम काढलं? तिथल्या साळावर हजर व्हायला सांगितलंय, दादा म्हणाले. कुणाला? ह्याला. दादानी माझ्याकडे बोट करून सांगितलं. तो चकित होऊन म्हणाला, ह्या पोराला? तो डोळं विस्फारून माझ्याकडे बघायला लागला. त्याच्या नजरेत हे पोरग कसं टिकायचं असा भाव होता. दादानी पोटकीचं गाठोडं उचललं. मी ट्रंक डोक्यावर घेतली. त्या शिपायानं लांबच्या डोंगराकडे बोट करून दाखविलेल्या दिशेनं चालू लागलो. तो काळा काळा डोंगर लांब लांब दिसत होता, पुसट अंधुक. सूर्य मावळायच्या आधी गाव गाठायला पाहिजे म्हणून दादा पाय उचलत होते. माझी चालून फेसाटी होत होती. उन्हाचा चटका घशाला कोरड पाडीत होता. अनवाणी पायांना चटके बसत होते. सूर्य मावळतीला कल्ला आणि डोंगर लागला. सारी डोंगर वाट. किती डोंगर ओलांडले कळलंच नाही. पाय गळायला झालेले. मी मागं राहिलो की वडील दटावीत. ते पुढं बघून चालले की डोळे गाळीत मी चाललेला. एका डोंगरात आडमार्गाला असतानाच त्या लांबच्या डोंगरावर सूर्य मावळला. वाटलं बिन माणसांच्या मुलखात चाललोय. अंधाराचं रापत रापत चुनुरल्याच्या खडप्याला आलो. दूर काळोखात एक कसलासा बारीक उजेड दिसला.
अंधारातच तिथल्या देवळात गंजकी ट्रक उतरली. सकाळी अंधारच घरातून बाहेर पडलो होतो. रात्री अंधारातच या गावात आलो होतो. सूर्य आला गेला तरी चालतच होतो. सगळं आयुष्यच चालून झाल्यासारखं वाटलं. रात्री स्वप्नात ही रात्रभर चालत होतो. सकाळी उठून पाहतो तो केवढा दाट जंगलाचा आडमुलूक. सगळी कळकीची बेटं, करा करा वाजणारी, घोंगड्याचं काचोळं घातलेली कोकणी माणसं, भोवतीनं उंच उंच आभाळाला टेकलेलं डोंगर, इथूनच कोकणात खोल उतरणारी चिल्लारीची अरुंद वाट, घाटावरचं वाणी बैलांच्या पाठीवर माल घालून इथूनच खोल कोकणात उतरत. तांबड माती घरादारावर झाडाझुडावर बैला माणसावर मळवटून बसलेली. तिथला काचोळा घेतलेला लोंबत्या मळकट लाल लंगोटीचा पाटील माझ्याकडे पाहून म्हणाला, ह्यो मास्तर होई? अव ह्याच्या एवढी पोरं आहे तिथल्या शाळेत. <laughs> तो माझ्याकडे बघतच राहिला. दादा मला सोडून निघून गेले. सोबतीला फक्त ती गंजकी बिजागऱ्या नसलेली ट्रंक. पाटलानं तराळाकडनं गावभर साधिवलं, नवा मास्तर आलाय, पोराटोरांना शाळेला पाठवा. मला पाटलानं आपल्या पडवीलाच तूर्त ठेवून घेतलं. शाळा एका मोठ्या ओढ्याच्या पलीकडं टेकडावर, ओढ्यात राक्षसासारखे दगड, कड्याच्या उताराला राळ्या नाचण्याची शेतं, निराळा परदेश. शाळा म्हणजे देवळातच. शाळा तिथं, देव तिथं, गुरुवाची कौल लावायची जागा तिथंच, भक्तांची गाराणी तिथंच. कशी तरी शाळा सुरू झाली. पोरं यायची, त्यांच्या नजरेत मास्तर म्हणून मी भरत नव्हतो. ही दांडगी पोरं, मळकटलेली धुळकटलेली, मी मास्तर असेन यावर त्यांचा भरोसाच नव्हता. आज आलेली उद्या यायची नाहीत. माझंही मन रमत नव्हतं. गमणारा मुलूक नव्हता, रमण्यासारखी माणसं नव्हती. रात्र पडली की अंधारासकट सारे डोंगर अंगावर आल्यासारखे वाटायचे. गाव लांब, आई लांब, आपली माणसं दूर, जीव लागावा असं तिथं काही नव्हतं. मळब दाटून यायचे, उदासी घेरून टाकायची. करपलेला भात खाताना डोळ्याला धारा लागायच्यात. राहावं की जावं अशा कात्रीत जीव अडकलेला. बजावून गेल्या दादाची ती नजर, धीरच लागत नव्हता. चूल पेटवताना हात भाजायचे, धूर डोळ्यात चुरचुरत दाटायचा आणि काळीज फाटायचं. माझ्या वयाची पोरं झकास गावात होती. मी मात्र असा कुठल्या कुठं धोंडा भिरकावून द्यावा तसा. गावाकडची आठवण छळायची.
त्या गावात एक माणूस तेवढा जिव्हाळ्यानं बोलायचा. तो होता भोई, शंकर भोई. माशाचं जाळं विनीत देवळाच्या पडवीला बसलेला असायचा. मन लावून बोलायचा. म्हणायचा, भिवू नका मास्तर, मी आहे तुमच्या संगतीला. पण माझं मन कशातच गुंतत नव्हतं. एकदा भोई म्हणाला, कुठं राहिलाय मास्तर? पाटलांच्या पडवीला. हा, पहिला मास्तर बी तिथंच होता. मग बदली झाली त्याची? नाही, पळून गेला. गेला पळून. का? आता काय सांगायचं मास्तर, पाटलाला पोर नाही, त्याच्या दोन बायका, एक थोरली आणि दुसरी धाकटी तरणी. मग त्यांचा काय संबंध? काय की, पण मास्तर गेला पळून एवढं खरं. मला तरणीची घाई असायची. उगाच हे देऊ का ते देऊ का विचारायची. एकदा तर एक मिशावाला भरदार उंचापुरा गडी आला आणि बसला देवळाच्या पायरीवर. माझं शिकवणंच बंद झालं. मी शंकर भोयाला विचारलं तर म्हणाला, कोण कुठला हाय खरं, खूनबीन करून या मुलकात येऊन राहिलाय असं कानावर आहे. म्हणजे फरारी आहे म्हणा की. हा, तसंच. कुणाला हजूर होऊ नये म्हणून कवा तरी डळासतो. त्या माणसाला पाटलाच्या घरात तरणी संघ बोलताना बघितलं आणि मी गंजलेली ट्रंक भरली, गावची वाट धरली. उभा दिवस अनुवानी पायांना खडे बोचत होते. दरडीवरून पाय घसरत होते. डुक्कीवर गंजलेली ट्रंक टोचत होती. कसला हा जन्म! पोटात काळीज उरलं नव्हतं. अंधार पडू दिला. कोटरातल्या गवताच्या व्हळीआड बसून राहिलो. वडिलांना दिसलो तर धडगत नव्हती. सामसूम झाली. पोटात कावळे ओरडत होते. पाय सुजले होते. अंग ठणकत होतं. मानेचा काटा ढिला झाला होता. पिंगळून गेलो होतो. गावाची निजानीज झाली आणि चोरट्यागत घराच्या कवाडाजवळ आलो. कवाडातनं नजर लावून बघितलं तर एकाएकी तोल गेला. कवाड आत पडलं. तसं कोण हाय म्हणून वडील आले. मला बघितलं आणि त्यांच्या अंगाचा तीळपापड झाला. त्याने खुंटीवरचा चाबूक हिसकला आणि चाबकाच्या फटक्याबरोबर कडाडले, काळं तोंड घेऊन कशाला आलास रे भडव्या? चाबुकाची वादी अंगभर चपकारली. मी कळवळून ओरडलो, आई मेलो ग आई.
आईनं मला मिठी मारली. तिच्या अंगावर चपकारे उडत होते. डोकं पार भ्रमिष्ट झालं होतं. आता तर मी खूप अपमानित झालो होतो. कुणाला तोंड दाखवू नये असंच वाटायचं. कुणाशी बोलणं नाही, चालणं नाही. पुढं वाढलेली कामं गपगुमान ओढीत राहायचं एवढंच उरलं होतं. कुढत होतो. शाळा सुटली होती. तसली नोकरी निभत नव्हती. सातवी आठवी पास पोर म्हणजे खेळत्या वयाचं, मौज मजा करीत बागडणाऱ्या काळातलं. पण माझ्या आडवे डोंगरच डोंगर. शाळेचं वर्ष वाया गेलं होतं. पावसा पाण्यात भांगलाला जायचं, पातीला पात लावायची, चिखल पाण्यातनं वैरणीचं बिंड कापून आणायचं. भात कापणीतलं हाल विचारायलाच नको. दसऱ्याला माझी जमीन नाटक बसवलं. मला काम करण्याची इच्छा राहिली नव्हती. मी तिकडं पाठ फिरवली. अडाण्या पोरासारखं जगणं वागणं झालं. मी भ्रमिष्ठासारखं करू लागलो. कुणी जुआन म्हटलं की मी खोरं घेऊन जायचा, मुस्कान म्हटलं की नाडा नेऊन द्यायचा. मी काय करतोय हे लक्षात येतच नव्हतं. मी माझ्यातच हरवून गेलो होतो. भात काढणी मळणीत अंबून गेलो. काढणी मळणी पेरणीत चिंबून गेलो. कसला तो विसावा नसायचा. मोठ्यापेक्षा लहान मुलांच्या मागं कामं जास्त. हलक्या अंगानं कर बाबा असं म्हणून कामाच्या पाठीमागं धावायला लावायचं हिरीत. रानात पुरून घेतल्यासारखं झालं. गावचा वारा नव्हता. रामकंटू गावात आल्याचं कळलं. त्याचं लग्न झाल्याचं उन्हाळ्यात उडत उडत कानावर आलं होतं. आता रामकंटूची आई रामला आणि सुनेलाही घेऊन आली होती. शेत, वाडा, गाव दाखवायला घेऊन आली होती. दादांना सांगावा आला तसे दादा भेटून आले. रामची बायको नक्षत्रासारखी होती म्हणा. दादाही तसंच काहीतरी म्हणाले. तिला बघावी असं खूप वाटे, पण रानातनं सुटका नव्हती. पण एक दिवस अचानक काकी सुनेला घेऊन बाद्यात आली. विहिरीच्या आंब्याखाली बसली होती. मी फणसाच्या आडून पाहिलं. माझे डोळे चमकले. किती छान गोरी गोरी पान, लांब नाकाची, काळ्या भोर डोळ्यांची, सुंदर बाहुलीच जणू, नाजूक कायेची, रामपेक्षा शंभर पटीनं उजळ. मी थक्कच झालो. माणूस इतकं सुंदर असतं?
दादाने रानातल्या हिरव्या भुईमुगाच्या शेंगा भाजून दिल्या. किती नाजूकपणानं खात होती ती. काकींनी दादांना विचारलं, चंद्रू नमा कुठं आहे? शाळेला गेलाय? नाही, त्यो काय फणसाड दडलाय. काकींनी मला पुढं बोलावलं. आपल्या सुनेला म्हणाल्या, हा बघ चंद्रूचा मुलगा शाळेला जातोय, हुशार आहे रामसारखा. काय रे, होय ना? सुनेनं सशाच्या नजरेनं माझ्याकडे बघितलं. मी संकोचलो. परत काकी म्हणाल्या, शाळेला सुट्टी आहे काय? चांगला शिकलास की अशी बायको मिळेल रामसारखी छान छान. माझे शब्दच आटून गेले. मी मागं मागं सरत गेलो. फणसाच्या आडाला झाडाला पाठ लावून बसलो. परत रात्री झोपेतून उठल्यावर रडण्याची मागील सवय जागी झाली. अंधार पडला, दिवा लागला की त्याच्या तांबूस उजेडात लांब खोल खोल अंतराळ असल्यासारखं वाटे. त्या खोल अंतराळाची भीती वाटे. मी रडत राही. झोपेची तार डोळ्यावर असल्यावर तर अधिकच उग्र वाटे. आई काळजीत पडली. मी वस्तीला रानात असलो की दादांचं भय वाटे. चांदण्यात जेवावं लागे. अंधार असला तर तसल्या निबीड काळोखात रापत रापत भाकरी खावी लागे. अंदाजानं जेवावं लागे. मी बरेच दिवस भेटलो नाही म्हणून सोनाराचा नरहरी वाट काढीत काढीत रानात आला. मी मोठ हाणीत होतो. त्याला माझी कसरत पाहून गंमत वाटली. शाळा सोडल्यानं वाईट वाटलं. माझ्या मोठ हाकण्यातून फुरसत नव्हती. मोठ हाणीतच आम्ही बोलत होतो. त्यानं माझ्यासाठी एक पुस्तक आणलं होतं. मला भरून आलं. म्हटलं, कशाला आणलंस पुस्तक? वेळ कुठं आहे वाचायला? मनही लागत नाही. मिळेल वेळ तेव्हा वाचत जा, तेवढंच मन रमेल. वाचन सोडू नकोस. शाळेला जाण्यासाठी दादांचं मन वळव. मी नरहरीचं ऐकत असे. मला वेळ मिळेल तेव्हा पुस्तक वाचत होतो. वेळ मिळाला की लपाटा मारून मराठी शाळेत जात होतो. मागची वर्तमानपत्रांची फाईल चाळीत बसे. माझे शिक्षक चांगले होते. माझ्यावर जीव होता. माझ्यासाठी तळमळत कळकळत एक चांगला मुलगा वाया चाललाय असा भास त्यांच्या कनवाळू डोळ्यात असायचा. माझ्यासाठी नोकरी शोधित लोहार गुरुजी वाचनालयातील पुस्तकं वाचायला लावीत. साने गुरुजी, वि स खांडेकर, आचार्य अत्रे यांची पुस्तकं वाचायला देत. शिरीष पै यांची पानिपत युद्ध संग्राम काळातील जीवनावर असलेली लालन बैरागीन ही कादंबरी आवडली होती. दत्तू बांदेकरांची भारत पाकिस्तान फाळणीवरच्या संघर्षाची लागे बांधे ही कादंबरी अजूनही मनातून जात नाही.
खांडेकरांची जळलेला मोहर ही कादंबरीही काळजात घर करून राहिली. बाद्यातल्या भल्या मोठ्या उंबराच्या बुंध्याला टेकून ही पुस्तकं वाचित बसे. दुपारची कामाच्या सुट्टीची वेळ वाचनात घालवी. एकदा केसरीची फाईल चाळीत असताना महाराष्ट्र शासनाची पुस्तक स्पर्धेची बातमी नजरेस पडली. मी मागे शाळेत लिहिलेली एकांकिका गळफास ही सुवाच्य अक्षरात आणखी भर घालून लिहिली आणि स्पर्धेला पाठवून दिली. एकदा केशव मास्तर म्हणाले, अरे शेती मदतनीसाचा कोर्स घेऊन बघ, सध्या शेती मदतनीसाच्या नोकऱ्यांची गरज आहे. मी गावात नव्याने आलेल्या शेती मदतनीसाची भेट घेतली. तो म्हणाला, शेतातली कामं करावी लागतात तिथं. शेतीतलंच काम म्हटल्यावर मन तयार होईना, पण पाचवीपासून सातवीपर्यंत शाळेत शेतीविषयी घेतला होता. जाऊन तरी पाहू म्हणून मी कसबा बावड्याच्या शेती शाळेत आलो. तिथं प्रथम दर्शनीच भर उन्हात शिकणारी मुलं उसात काम करताना पाहिली आणि मनात एक चरा गेला. उसाच्या पानांचा अनुभव होताच. धारदार पानाने अंग कापतं, रक्त उमटतं, घामानं चरचरतं, अंगाची आग आग होते ती वेगळीच. मला ते नकोसं वाटलं. शिवाय नाविन्य असं काहीच नव्हतं. जे माहिती आहे, जे गावात करतो पुन्हा तेच करणं मला पटलं नाही. प्रवेश अर्ज घेतला, माघारी वळलो. दादांना हे कळलं तेव्हा म्हणाले, शेवटी भिकेची झोळीच आहे तुझ्या नशिबात. महाशिवरात्रीला गावात वेगळं व्हायचं मला हे नाटक बसवलं. मी काम करावं असं सगळ्यांचं म्हणणं. टी आर पाटील, मुरलीधर मास्तर यांनी गळ घातली. माझं मन तयार नव्हतं. टी आर पाटील यांनी मला खूप समजावलं, एका नैराश्यातून बाहेर काढलं. मुरलीधर मास्तरांनी दादांची परवानगी घेतली. मी नाटकात काम केलं. लोकांना फार आवडलं. दादाही नाटक बघायला होते. लोकांनी केलेलं कौतुक दादांनी पाहिलं. मी उत्साहित झालो. याच दरम्यान महाराष्ट्र शा सरकारच्या दारूबंदी खात्याचं पत्र आलं. माझ्या गळफासला पारितोषिक मिळाल्याचं कळवलं होतं. मला आनंद झाला. माझ्या शिक्षकांना कौतुक वाटलं. नाट्य मंडळातल्या टी आर पाटील, मुरलीधर मास्तर यांनी माझी पाठ थोपटली. गावात सगळीकडे कळलं. कुणी कुणी पैसे गोळा केलं. शिक्षकांनी त्यात भर घातली आणि गळफास पुस्तक रूपानं छापलं. दिपुट्यानं सगळ्या शाळा पुस्तकं घ्यायला लावलं. भोळ्या भाबड्या माणसांना मी इगतबाज पोरगं वाटलो. गावात आपुलकी वाढली. टी आर पाटील यांच्या मनात काय आलं कुणास ठाऊक. त्यांनी माझ्या माघारी गावातल्या शिक्षकांची, तलाट्याची, चांगल्या चांगल्या माणसांची बैठक घेतली आणि माझा सत्कार करायचं ठरवलं. लोकांना त्यांनी सांगितलं, एवढं गुणी पोर आपल्या गावात आहे याचा आपणा सर्वांना अभिमान आहेच, तर आपण त्याचा सत्कार करू. प्रत्येकानं एक एक पैसा द्यायचा, असं पैसा गोळा करू आणि त्याला त्या पैशांची थैली अर्पण करू. सर्वांना कल्पना आवडली. त्या काळी थैली अर्पण करणं हा प्रकार नव्हताच. टी आर पाटील यांच्या डोक्यातून निघालेली ही पहिलीच थैली कल्पना असावी. टी आर पाटील ही त्या काळी गावातील कोल्हापूरला जाऊन शिकलेली गावातील पहिलीच व्यक्ती. ते कोल्हापूरला नाईट हायस्कूलमध्ये शिकले होते. मॅट्रिक नापास झाले आणि त्यांनी गाव धरलं. अत्यंत प्रसंगावधानी, हजरजबाबी, कल्पक, मिश्किलपणा हा त्यांच्या नसा नसात भिनलेला. मन मोकळा आणि प्रेमळ स्वभाव, कुणाचंही चिंतायचं तर भलंच अशी वृत्ती. गोरगरिबांना नडल्या अडल्यांना मदत करणं हा त्यांचा स्वभाव धर्म होता. त्यांनी प्रथम ग्रामपंचायतीत सेक्रेटरीची नोकरी धरली. गावाचे लाडके असे त्यांचं व्यक्तिमत्व होतं. कुणी त्यांच्याशी बोलताना हसणार नाही असं घडणारच नाही. गमत्या स्वभावानं ते लहान थोरांना प्रिय होते. नाटकात काम करीत, उंच सिडसिडीत प्रकृती, धारदार नाक, बोलके डोळे, गव्हाळ रंगाचे. गावच्या हर कामात त्यांचा सल्ला घेतला जात असे. त्यांचं मूळ नाव तुकाराम रामचंद्र पाटील, पण शाळेत त्यांना टी आर पाटील म्हणत. लोक त्यांना ट्यार आले गेले असेच म्हणत. तर या टी आर पाटलांनी मनावर घेतलं. गल्ली गल्ली फिरून एक एक पैसा गोळा केला. माझी ती एकांकिका बसवली. त्यांनी स्वतः त्यात भाग घेतला. एकांकिका करण्याचा दिवस ठरला. सगळीकडं पाटी फिरवली. बिळाशीच्या बाजारात, कोकरूडच्या बाजारात, चांगली दहा अकरा गावात तराळ पाटी घेऊन फिरला. गावात तवंडी पिटवली. चावडीसमोर होळीच्या टेकावर नाटकाचं स्टेज उभं केलं. कार्यक्रमादिवशी गॅसच्या बत्त्यांच्या प्रकाशात पटांगण फुलवून गेलं. ती गर्दी पाहून माझा ऊर भरून आला. एकांकिकेच्या मध्यंतरात मला थैली अर्पण करण्याचा कार्यक्रम झाला. गावकऱ्यांनी कौतुक केलं. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. रेशमी कापडाच्या लाल रंगी मुलायम थैलीचा स्पर्श माझ्या काळजात अनेक आभाळ फुलवीत होता. रेशमी गोंड्याच्या त्या थैलीत गावकऱ्यांचं चैतन्यदायी प्रेम होतं. माझ्या आयुष्यातील हा जिव्हाळ्याचा प्रसंग दहा हत्तींचं बळ देऊन गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.